सर्व बांधवांना सप्रेम नमस्कार आणि सर्वांचे स्वागत आहे आपल्या Annadata agrotech यूट्यूब चॅनलवर. बांधवांनो, तुमच्याकडे जर ration card असेल तर तुमच्यासाठी अत्यंत महत्त्वाची माहिती आहे. रेशन कार्डवर आता लाभार्थ्यांना एक लाख रुपये मिळणार आहेत. ही नक्की कोणती योजना आहे, कोणत्या लाभार्थ्यांना या योजनेचा लाभ मिळणार आहे, तुम्ही जर या योजनेसाठी पात्र असाल तर त्या योजनेचा लाभ घेण्यासाठी तुम्हाला कोणती प्रोसेस करावी लागेल, अशी संपूर्ण सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. त्यासाठी ह्या व्हिडिओ कुठेही स्किप करू नका, या व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की पहा. जर तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन आलेले असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तसेच समोर येणाऱ्या बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे आपल्या प्रत्येक व्हिडिओच्या नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत सतत पोहोचत राहतील. तर चला तर बांधवांनो, रेशन कार्डवर एक लाख रुपये कसे मिळतील याची सविस्तर माहिती पाहायला सुरुवात करूया. तर बांधवांनो, आपल्याकडे पिवळा किंवा केशरी ration card असल्यास आणि आपल्या कुटुंबामध्ये मुलीचा जन्म झालेला असल्यास आपणास तब्बल एक लाख रुपये इतकी रक्कम मिळणार आहे. याकरिता असणारी पात्रता व आवेदन प्रक्रिया या संदर्भातील सविस्तर माहिती अशी आहे. बांधवांनो, या योजनेचे नाव काय आहे सर्वात पहिल्यांदा पहा. या योजनेचे नाव आहे लेक लाडकी योजना. लेक लाडकी योजना हे राज्य सरकारमार्फत राबविण्यात येते. मुलीच्या जन्मानंतर मुलीच्या शिक्षण व विवाहाच्या खर्चाकरिता मुलींच्या कुटुंबियांना आर्थिक सहाय्य करणे या उद्देशाने या योजनेची सुरुवात करण्यात आलेली आहे. ही योजना एकात्मिक बाल विकास सेवा योजना आयुक्तालय नवी मुंबई मार्फत राबविण्यात येते. बांधवांनो, लेक लाडकी योजनेची पात्रता कशी आहे ही पहा. या योजनेचा लाभ घेण्याकरिता मुलगी ही महाराष्ट्र राज्याची रहिवासी असणे आवश्यक असणार आहे. तसेच मुलीच्या कुटुंबियांचे ration card हे पिवळ्या रंगाचे किंवा केशरी रंगाचे असणे आवश्यक असेल. तसेच सदर लाभार्थी हा गरीब व मागासवर्गीय असणे आवश्यक असेल. मुलींचे पालक हे करपात्र अथवा त्यांच्याकडे मोठी वाहने, कार, ट्रॅक्टर, मोठे घर असल्यास सदर कुटुंबीय अपात्र ठरेल. कुटुंबियांचे वार्षिक उत्पन्न एक लाख रुपये यापेक्षा जास्त असू नये. दुसरे अपत्य झाल्यानंतर आई किंवा वडील यापैकी एकाने कुटुंब नियोजन शस्त्रक्रिया करणे बंधनकारक असेल. तर बांधवांनो, लेक लाडकी योजनेअंतर्गत आर्थिक लाभ कशा पद्धतीने मिळतो याच्याबद्दलची थोडक्यात माहिती पहा. या योजनेअंतर्गत मुलींच्या जन्मानंतर मुलीच्या आईच्या खाती पाच हजार रुपये एवढी रक्कम मिळेल. त्यानंतर मुलीच्या इयत्ता पहिलीमधील प्रवेशानंतर सहा हजार रुपये, इयत्ता सहावीमध्ये सात हजार रुपये, तर मुलीच्या इयत्ता अकरावीमधील प्रवेशानंतर आठ हजार रुपये, तर मुलींच्या वयाच्या अठराव्या वर्ष पूर्ण झाल्यानंतर एकूण रुपये पंचाहत्तर हजार रुपये एवढी रक्कम मिळेल. सदर योजनेअंतर्गत एकूण रक्कम एक लाख एक हजार रुपये एवढी रक्कम मिळेल. या योजनेअंतर्गत लाभ मिळण्यासाठी अंगणवाडी सेविका यांच्याकडे आवेदन सादर करावे लागेल. या संदर्भातील सविस्तर व्हिडिओ आपल्या चॅनलवरती उपलब्ध आहेत, त्याची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. त्याची सविस्तर माहिती तुम्हाला पाहिजे असेल तर त्या लिंकवर क्लिक करून तो व्हिडिओ नक्की पहा. तर बांधवांनो, अशा पद्धतीने रेशन कार्डवरती एक लाख रुपये कसे मिळतील या संदर्भातील सविस्तर माहिती आपण पाहिलेली आहे. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर या व्हिडिओला एक लाईक नक्की करा, तसेच तुमच्या जास्तीत जास्त मित्रांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करायला विसरू नका.